बुलडाणा जिल्ह्यातल्या Nandura तालुक्यातील अलमपूर येथे सोमवारी 14 नोव्हेंबर रोजी दिवसाढवळ्या झालेल्या धाडसी चोरी प्रकरणातील आरोपी अवघ्या 20 तासात जेरबंद करण्यात Nandura पोलिसांना यश आलं. विशेष म्हणजे चोरी गेलेला मुद्देमालसुद्धा पोलिसांनी हस्तगत केला आहे. सचिन निवृत्ती सपकाळ, वय वर्षे 35 असे आरोपीचे नाव असून तो त्याच गावातील रहिवासी आहे. अलमपूर येथील शेतकरी अनंता किसन डांगे हे सोमवारी 14 नोव्हेंबर रोजी घराला कुलूप लावून आपल्या परिवारासह शेतात गेले असताना अज्ञात चोरट्याने त्यांच्या घराचे कुलूप तोडून घरातील 45,000 रुपये रोख व 1,20,000 रुपये सोन्याचे दागिने असा 1,65,000चा ऐवज लंपास केला होता. पोलिसांनी अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हे दाखल करून तपासाची चक्रे फिरविली होती. यावेळी बुलढाणा येथून श्वान पथकाला सुद्धा पाचारण करण्यात आलं होतं. श्वान जुलीने आरोपीच्या घराच्या परिसरात फिरून तपासाची दिशा दिल्यानंतर Nandura पोलिसांनी चातुर्य दाखवीत आरोपी सचिन निवृत्ती सपकाळ यास ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याचे ताब्यातून 27,000 रुपये रोख व 1,20,000चे दागिनेसुद्धा हस्तगत करून जप्त केले. अवघ्या 20 तासात Nandura पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावला. ही कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक सारंग आवाड, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, पोलीस उपविभागीय अधिकारी अभिनव त्यागी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक भूषण गावंडे, पोलीस उपनिरीक्षक वीरकर, पोलीस उपनिरीक्षक प्रफुल्ल गाडेकर, पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील रणखांब, अरुण खुटाफळे, गजानन जायभाय, शैलेश बहादूरकर, सलीम बर्डे, रवी राठोड यांनी केली. पुरुषोत्तम भातुरकर, विदर्भ न्यूज, Nandura.